अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी कुटुंबातील मुलगा उपजिल्हाधिकारी झालाय. नेवासा तालुक्यातील गेवराई येथील शेतकरी कुटुंबातील विकास कर्डिले यांची उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झाली आहे. दोन अपयशाच्या नंतर maharashtra लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेत गेवराई येथील रहिवासी शेतकरी कुटुंबातील विकास कर्डिले यांना मोठं यश मिळालंय. त्यांनी एम पी एस सी परीक्षेत अकरावी रँक मिळवत उपजिल्हाधिकारीपदी गवसणी घातली. त्यामुळे नेवासा तालुक्यासह अहमदनगर जिल्ह्याची मान उंचावली आहे. विकास कर्डिले हे उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्त झाल्याचं कळताच गेवराई गावात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. विकास कर्डिले यांचा ग्रामपंचायत सहकारी संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर त्याचं हे यश निश्चितच कौतुकास्पद आणि प्रेरणादायी आहे. Bureau report, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.